मित्रांनो, अयोध्येला येत आहे, येऊ नका. आम्ही काल 11 वाजता प्रयागराजवरून निघालो आहे. सुलतानपूर मार्गे इथपर्यंत येऊन बसलो आहे. परंतु आम्ही ह्याच ठिकाणी रात्रीपासून 12 तास थांबलो आहे. त्याच्यामुळे तुमचा जर यायचा प्लॅन असेल अयोध्येसाठी तर खरंच येऊ नका. पाहिलं, हे पूर्ण ट्रॉफिक आहे, गाडी जागची हलली नाही. आत्तापर्यंत 12 तास झाले. आता वाजले सकाळचे 6:30, 7. त्याच्यामुळे तुम्ही अयोध्येला येणार असाल तर नंतर या, कारण आता अशी कंडिशन झाली आहे की सगळी लोक म्हणजे जी लोक प्रयागराजला आली होती कुंभमेळ्यासाठी, ते सगळी लोक आता अयोध्येकडे यायला लागलेत. त्याच्यामुळे हा पूर्ण रस्ता ब्लॉक आहे. आता तुम्ही म्हणसाल आम्ही या रस्त्याने येऊ, त्या रस्त्याने येऊ, तर सर्व रस्ते यांनी ब्लॉक करून ठेवले. आता आम्ही इथून पुढे अयोध्या आहे जवळजवळ 50 किलोमीटर पुढे. अलीकडेच रस्ते ब्लॉक केलेत. त्याच्यामुळे ते येणार असाल तर विचार करा.